नमस्कार मंडळी, Kavya recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत Pav Bhaji बनवणार आहोत. त्यासाठी एका कुकरमध्ये तेल टाकून घेतले, त्यामध्ये थोडे बटर टाकले. बटर टाकल्यानंतर बारीक चिरलेला कांदा छान फ्राय होऊन दिला. कांदा फ्राय झाल्यावर लसूण अद्रक पेस्ट ती पण छान परतवून घेतली. त्यानंतर बटाटे, फ्लावर, बीट, टॅमॅटो, शिमला, वाटाणा, लाल तिखट आणि हळदी पावडर, Pav Bhaji मसाला, चवीनुसार मीठ, छान एकजूट होईपर्यंत हलवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे. भाजी आता मॅशरनी मॅश करून घ्यायची. तुम्ही बघू शकता छानपैकी मॅश झालेली आहे भाजी. आता त्यामध्ये कोथिंबीर टाकायची, भाजी हलवून घ्यायची. आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास Kavya recipeला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.